मित्रो नमस्कार. आज 1 जुलै. 1 जुलै हा राष्ट्रीय कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर राष्ट्रीय डॉक्टर्स डे, नॅशनल डॉक्टर्स डे म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आणि दोन्ही व्यक्तिमत्व हे संपूर्ण मानवाच्या दृष्टिकोनातून अतिशय मोलाचे आहेत. एक स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा आज जन्मदिन 1 जुलै 1913 रोजी पुसदजवळील गहुली या छोट्याशा गावात शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यानंतर त्यांचं राजकीय, कृषी आणि त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रातलं उल्लेखनीय योगदान पाहून आणि त्याचबरोबर त्यांच्या या मोलाच्या कार्यामुळे आज राष्ट्रीय हरित दिन म्हणजे या कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल त्यांनी घडवून आणले म्हणून राष्ट्रीय कृषी दिन म्हणूनही साजरा केला जातो. आणि त्याचबरोबर पंचायत राज असेल किंवा श्वेत क्रांती असेल, या सर्वांचे जनक म्हणून त्यांना ओळखले जातं. त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. आणि त्याचबरोबर जगाचा पोशिंदा म्हणजे बळीराजा, अर्थात बळीराजाच्या दृष्टिकोनातून आज कृषी दिन हा अतिशय मोलाचा दिन. त्यांच्याही कार्याला आणि त्यांच्या एकूण या कृषी क्षेत्रातील योगदानाला Shivaie Prabodhan वाचनालयाच्या वतीनं खूप खूप हार्दिक शुभेच्छा. त्याशिवाय आज मानवतेची सेवा करणारे, मानवता हीच सेवा समजून वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्य करणारे डॉक्टर्स, त्यांच्याही कार्याला आज डॉक्टर्स डे निमित्तानं खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ही दोन्ही व्यक्तिमत्व मानवाच्या कल्याणाच्या दृष्टिकोनातून अतिशय मोलाचे आहेत. तेव्हा Shivaie Prabodhan वाचनालय आणि पलूस सायकलिस्ट क्लब आणि सर्व सायकल प्रेमींच्या वतीनं आजच्या या 1 जुलै कृषी दिन आणि त्याचबरोबर डॉक्टर्स डे निमित्त सर्वांनाच निरोगी, आरोग्यमय, दीर्घायुष्याच्या, सुखसमृद्धीच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार. मी हिम्मतराव मलमे सर, पलूस. नमस्कार.